आज एवढी गर्दी कोपरगावमध्ये, ते पण कशासाठी तुम्हाला सांगतोच. नमस्कार मित्रांनो, आपलीच हवा व्लॉग्समध्ये मी आणि माझे मित्र आज गेलो होतो कोपरगावमध्ये आणि एवढी गर्दी कशासाठी तर मी तुम्हाला सांगतोच. मित्रांनो, आज कोपरगावमध्ये होती dhol tasha स्पर्धा आणि मी तेव्हा गेलो होतो तेव्हा हिंदूवाडा तरुण मंडळ यांचा राऊंड चालू होता आणि ते एवढे सगळेजण उत्साहाने वाजवत होते dhol आणि त्यांनी वारकरी यांची थीम ठेवली होती, तेवढी भारी वाटत होती आणि सगळ्या मंडळांनी त्यांची त्यांची थीम ठेवली होती, जसे की काहींनी खंडोबारायांची तर काहींनी छत्रपती शिवाजी महाराजांची. एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी केला आहे तयार, तर चला बघूया. सगळे पथक मित्रांनो एवढे भारी एकदम उत्साहाने आणि आनंदाने वाजवत होते.
नमस्कार मित्रांनो, तर आत्ताच इथं dhol पथकची कॉम्पिटिशन संपली आहे आणि चार फायनलिस्ट निघाले, हिंदूवाडा, त्याच्यानंतर हत्ती गणपती आणि तुळजाभवानी, हां, मुंबादेवी. तर हे चार पथक सिलेक्ट झाले, आता त्यांची फायनल राऊंड चालू आहे. तर आता आपण बघू कोण जिंकतं.
कुठे जाताना फक्त एवढंच सांगा, ही स्पर्धा कोण जिंकला असेल कमेंट करून सांगा आणि फॉलो करा आपलीच हवा व्लॉग्सला.